AKASHVANI MUMBAI. महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त प्रसारित करीत आहोत रूपक कृषीधन अनमोल धन. लेखन महंमद जावेद शेख, निवेदन दिनेश अडावदकर, निर्मिती सहाय्य मंगला चव्हाण आणि सुवर्णा कुलकर्णी, सादरकर्त्या संघमित्रा भंडारे. तर ऐकूया रूपक कृषीधन अनमोल धन.
जलमृदा देई कृषीधनाला आसरा, कृषीधन देई सर्वांना आसरा. श्रोते हो, अन्न, भाजीपाला, फळं, धान्य, दूध, अंडी यासाठी आपण पूर्णतः कृषी उत्पादनांवर अवलंबून असतो हे आपण सर्व जाणताच. कृषी क्षेत्राची समृद्ध पार्श्वभूमी लाभलेलं आपलं हे महाराष्ट्र राज्य आहे. राज्याच्या कृषी विकासात अनेकांनी योगदान दिलेलं आहे. यात प्रकर्षानं नाव घेतलं जातं ते म्हणजे आपल्या राज्याचे माजी मुख्यमंत्री दिवंगत वसंतराव नाईक यांचं. त्यांचं नाव महाराष्ट्राच्या ग्रामीण विकास आणि कृषी क्षेत्राशी घट्ट जोडलेलं आहे. आज त्यांचा जयंती दिन. हा दिवस आपण महाराष्ट्र कृषी दिन म्हणून साजरा करतो. दिवंगत वसंतराव नाईक हे एक दूरदृष्टीचे, शेतकरी प्रिय आणि अनुभवसंपन्न नेते होते. त्यांच्या कृषी विकासासाठीच्या मोलाच्या योगदानाबद्दल सांगत आहेत अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर शरद गडाख.
वसंतराव नाईक हे शेतकऱ्याचे कैवारी म्हणून ते ओळखले जात होते, ज्यांच्या काळामध्ये हरित क्रांती झाली. पाणी अडवा पाणी जिरवा जलसंवर्धनाच्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाचे धोरण त्यांनी राबवलं. महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना शिक्षण, संशोधन, तंत्रज्ञानाचा लाभ मिळावा म्हणून महाराष्ट्रातील चारही विद्यापीठाची स्थापना त्यांच्या काळामध्ये झाली.
महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी आणि कृषी विकासासाठी दिवंगत वसंतराव नाईक यांनी केलेलं कार्य आजही प्रेरणादायी आहे. त्यांनी केलेल्या कार्याचं स्मरण करून देत आहेत अमरावती इथले आत्माचे निवृत्त संचालक डॉक्टर मंगेश देशमुख.
हरित क्रांतीचे प्रणेते वसंतराव नाईक त्यांना कृषी क्षेत्रात जन्मापासूनच आवड असल्यामुळे शेती आणि शेतकऱ्याची नाळ हा त्यांचा जिव्हाळ्याचा विषय होता. एकोणीसशे सत्तावन्न साली ते यशवंतराव चव्हाण यांच्या मंत्रिमंडळात कृषी मंत्री होते. त्यांनी कोरडवाहू शेती आणि ओली शेती या संदर्भातले वर्गीकरण करून शेतकऱ्याच्या शेतात पाणी उपलब्धतेसाठी अनेक धरणे बांधली, अनेक वीज प्रकल्प निर्माण केले. त्यांच्या कृषी क्षेत्रातील हायब्रिड चे बियाणे, संकरित वाण, कापूस एकाधिकार पद्धती, महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळाची निर्मिती, चार कृषी विद्यापीठाची निर्मिती, आधुनिक तंत्रज्ञानाकडून शेतकऱ्यांना उपलब्ध करून देण्यासाठी फार मोठं योगदान दिले.
शेतीच्या अधिक आणि दर्जेदार उत्पादनासाठी उत्कृष्ट बियाण्यांची गरज असते. संत तुकाराम महाराजांनी त्यांच्या अभंगातून सांगितलंय, शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. शेतकऱ्यांना उत्तम बियाण्यांचा पुरवठा खाजगी बियाणे कंपन्यांप्रमाणेच शासन पुरस्कृत यंत्रणा म्हणजेच महाराष्ट्र राज्य बियाणे महामंडळ अर्थात महाबीजकडून मोठ्या प्रमाणावर केला जातो. या संदर्भात महाबीजचे व्यवस्थापकीय संचालक योगेश कुंभेजकर काय सांगतायत ऐकूया.
महाबीजतर्फे आता यावेळी सुवर्ण महोत्सवी वर्ष देखील साजरे करण्यात येत आहे आणि मागील पन्नास वर्षांमध्ये दर्जेदार बियाणे उपलब्ध करून देण्यासाठी या महामंडळाची ओळख सर्व शेतकऱ्यांमध्ये निर्माण झालेली आहे आणि ही ओळख अजून सुदृढ करण्यासाठी आणि नवनवीन पिकांमध्ये अधिक दर्जेदार व्हरायटी आपल्या शेतकऱ्यांपर्यंत कशा पोहोचवता येतील या दृष्टीने महाबीज कार्यरत आहे आणि त्यानिमित्ताने सर्व शेतकरी बंधू भगिनींचा जो इतके वर्ष भक्कम असा पाठिंबा मिळालेला आहे तो यापुढे देखील मिळत राहावा अशी मी इथे अपेक्षा व्यक्त करतो.
उत्कृष्ट बियाण्यांची शेतकऱ्यांची मागणी पूर्ण झाली तर विविध पिकांचं उत्पादन वाढण्यास निश्चितच मदत होऊ शकते. वर्तमान परिस्थितीत शेतीत भेडसावणाऱ्या विविध समस्या कोणत्या आणि त्या समस्यांचं निराकरण कसं करायला हवं या संदर्भात मार्गदर्शन करत आहेत पद्मश्री प्राप्त यवतमाळ जिल्ह्यातील तिवसा येथील प्रगतिशील शेतकरी सुभाष शर्मा.
आज शेतीसमोर चार समस्या प्रामुख्याने आहे. पहिली समस्या आहे वातावरणातील बदल. आम्हाला संधी फक्त सात आठ वर्षाची आहे. सात आठ वर्षात जर आम्ही शेतीला त्या पद्धतीकडे वळवलं नाही तर शेतीला फार धोके निर्माण होईल. तर क्लायमेट चेंज मुळे मातीची सुपीकतेवर पण त्याचा परिणाम होईल, उत्पादनावर पण परिणाम होईल आणि सगळ्या सजीवांच्या आरोग्यावर पण परिणाम होईल. दुसरं समस्या आहे मातीची सुपीकता. त्या दिशेने आता समाधानाकडे वळावं लागेल का मातीची सुपीकता कशी वाढेल. तिसरी समस्या आहे पाण्याची. भूगर्भाचं पाणी हे सतत डास मध्ये जाते आहे, तर त्या दिशेने शेतीचं व्यवस्थापन व्हायला हवं. आणि चौथं, पर्यावरणीय व्यवस्था असंतुलित झाली आहे, त्या दिशेने शेतीचं व्यवस्थापन होणं गरजेचं आहे. अशा रीतीने या चार समस्या आहेत, पण पाचवी मार्केटिंग सुद्धा एक मोठी समस्या आहे. त्या समस्येचंही निराकरण होणं गरजेचं आहे. तर याचं समाधान कसं होईल, तर सृष्टीची जी काही व्यवस्था होती आतापर्यंत आणि सृष्टी हिरवीगार होती कोट्यावधी वर्ष, त्याच्यात खोलीत जाऊन शेतीचं समाधान आपल्याला निवडावं लागेल. तर आपल्याला त्या पद्धतीने मग आपल्या शेतीचं डिझाईन करावं लागेल. आता शेतीला शाश्वत बनवण्यासाठी पशुपालन हे पण फार महत्वाचा मुद्दा आहे. आपल्याला पशुपालन करावं लागेल. म्हणजे आता आपल्या शेतीचं डिझाईनच करावं लागेल. दोन टक्के क्षेत्रात पशुपालन असायला पाहिजे. तीन टक्के क्षेत्रात आपल्या शेतातलं पाणी शेतात थांबवण्यासाठी मग शेततळे असो का चरी लॉक करून असो, जे काही प्रकार असेल, पण शेतीतलं पाणी शेतीत थांबवणं अग्रक्रमाचं झालेलं आहे. त्याच्यामुळे माती पण वाहून जाणार नाही, पाणी शेतात मुरलं तर आपलं सिंचनाचं क्षेत्र पण वाढेल. याच्यातून नवीन या पाण्यातून क्रांती तयार होईल. आपल्याला शेतीला तीस टक्के क्षेत्र झाडाखाली जोडावं लागेल, त्याच्यात मग फळबागांनी जोडलं तरी चालेल.
आणि मग पासष्ट टक्क्यात इतर पिकं घेणं हे अग्रक्रमाचं राहील. अशा रीतीने जर आपण शेतीची डिझाईन केली तर हे क्लायमेट चेंजचं सोल्युशन पण बनेल आणि शेतकऱ्याला याच्यातून चांगले दिवस पण येतील.
शेतकऱ्यांना त्यांचं भविष्य उज्ज्वल करायचं असेल तर त्यांनी शेतीशी निगडीत विविध घटकांचं योग्य संवर्धन करणं जरुरीचं आहे. जंगल, जल, जन, जमीन आणि जनावरं या पाच जनचं योग्य संवर्धन करून शाश्वत शेती करता येईल असा विश्वास वाटतो धुळे जिल्ह्याच्या साक्री तालुक्यातील पद्मश्री प्राप्त बारीपाडा येथील प्रगतिशील शेतकरी चैत्राम देवचंद पवार यांना.
आम्ही एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये वनवासी कल्याण आश्रमाच्या प्रेरणेतून पाच बिंदूवर काम सुरू केलंय. जंगल, जल आणि पशुधन. कारण ह्या पाच गोष्टी अशा आहेत की ह्या पाच एकमेकांना लिंक आहेत. जंगल असेल तर जल आहे, जंगल जल असेल तर जमीन, आणि जंगल जल जमीन असेल तर शेती किंवा माणूस स्थिरावतो. पाच बिंदूंवर काम केलं तर आपली शेती सुपीक होऊ शकते. याच्यामध्ये जसं जंगल वाढत गेलं तसं थोडं पाण्याची लेवल येत गेली, पाणी मिळत गेलं तसं लोकांचं जे मायग्रेशन होतं त्या थांबायला लागलं आणि लोक शेतीकडे वळाले. चार सूत्री भात शेती पद्धत असेल, स्ट्रॉबेरीची लागवड असेल, फळबागमध्ये केशर आंबा लागवडीचा विषय आहे, अशा अनेक विषयांवर छोटे छोटे प्रयोग करून आपली शेती कशी विकसित आणि शेती कशी परवडेल असा एक प्रयत्न केला. आणि आमच्याकडे काही सीड प्लॉट पण व्हायला लागलेत. म्हणजे कांद्याचा सीड प्लॉट आम्ही स्वतः घेतो, लसूण असेल तो घरगुती करता येईल का, या सीड छोटे छोटे सीड प्लॉट पण केलेत आणि त्यातनं शेती सदन करायला एक प्रयत्न केला. पर्यावरणाला धरून आपण शाश्वत विकासामध्ये जंगल, जल, जमीन याचा विकास करून आपल्याला काय करता येईल म्हणून आम्ही साधारणतः चौवेचाळीस गावांना सामुदायिक वनाधिकारमध्ये अकरा हजार दोनशे हेक्टर वनक्षेत्र त्या त्या गावांना मिळवून दिलं आहे. शाश्वत शेतीमध्ये पाच बिंदूंवर आपण सातत्याने काम करतोय आणि याचा चांगला परिणाम आपल्याला दिसून येतोय की पाणी आल्यामुळे लोक शेतीकडे वळले.
कृषी क्षेत्राच्या विकासासाठी अजून एका जची गरज आहे, ते म्हणजे जैवतंत्रज्ञान. कृषी विकासासाठी जैवतंत्रज्ञानाचं महत्त्व काय आहे याबद्दल सांगत आहेत माजी कुलगुरू आणि माजी कृषी आयुक्त भारत सरकार डॉक्टर चारुदत्त माई.
एक तर आज कृषीमध्ये महत्वाचा जो इश्यू आहे तो म्हणजे हवामानाचा बदल, ज्याला आपण क्लायमेट चेंज म्हणतो. कृषीवर याचे खूप जास्त परिणाम होण्याची शक्यता आहे. त्यामुळे पुढे उत्पन्न कमी होऊ शकते, शेतकऱ्यांचे नुकसान होऊ शकते आणि अशा बाबतीमध्ये आमच्या संशोधनाच्या दिशा देखील आता आम्ही बदलत चालल्या आहेत. आणि म्हणून पुढच्या काही वर्षांमध्ये आपल्याला जैवतंत्रज्ञान वापरून नवीन प्रकारचे वाणं आणणं गरजेचे आहे. नुकतंच सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये माननीय शिवराजजी चव्हाण यांनी तांदूळाच्या व्हरायटीज रिलीज केल्या.
त्या तांदूळाच्या व्हरायटीज जिनोम एडिटिंग या माध्यमातून नवीन तंत्रज्ञानाने उपलब्ध केल्या आहेत. आणि याचं वैशिष्ट्य म्हणजे या क्लायमेट चेंजला त्या तग धरून राहणार आहेत. म्हणजे त्यांना लागणारं पाणी कमी आहे, त्याच्यानंतर त्यांचं ड्युरेशन म्हणजे कमी अवधीमध्ये येणारं पीक आहे. म्हणजे त्याचा अर्थ आज आपल्याला नवीन तंत्रज्ञानाचा वापर करणं काळाची गरज होणार आहे. आणि या जैवतंत्रज्ञानातून जे काही प्रश्न असतील, किडीचे असो, रोगाच्या संदर्भात असो, तणनाशकाच्या संदर्भात असो, हे आपण फार मोठ्या प्रमाणावर कमी करू शकतो.
कृषी विद्यापीठाचं संशोधन आणि विस्तार कार्य यामुळे सुद्धा शेतकऱ्यांच्या विविध समस्या सुटण्यास मदत होते आणि शेतकऱ्यांची प्रगती व्हायला हातभार लागतो. कृषी विद्यापीठांच्या विविध उपक्रमांची माहिती देत आहेत अकोला येथील डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचे माननीय कुलगुरू डॉक्टर शरद गडाख.
एकशे वीस पिकावर आपल्या विद्यापीठाने संशोधन केलेलं आहे आणि एकशे पंच्याण्णव वाण विद्यापीठाने विकसित केले, चौसष्ट यंत्र विकसित केले आणि सतराशे वीस शिफारशी शेतकऱ्यांसाठी दिलेल्या आहेत. आणि प्रत्येक विद्यापीठाने असं काम केलेलं आहे. शेतकऱ्यांना दर्जेदार बियाणं उपलब्ध व्हावं आणि ते उत्पादन केलं जावं म्हणून महाबीजची स्थापना केली. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये दरवर्षी ज्या शेतकऱ्याचा केंद्र सरकारने, राज्य सरकारने सन्मान केला, पुरस्कार दिला, त्या शेतकऱ्यांचा सन्मान करण्याचा दिवस पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठामध्ये त्यांना बोलून त्या ठिकाणी सन्मानित करण्यात येतं. हा एक महत्त्वाचा एक जुलै हा दिवस आहे. पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने भरीव असं काम केलं. त्यामध्ये महत्त्वाचे म्हणजे वाहन विकसित केले, त्यामध्ये सोयाबीनमध्ये आंबा, सुवर्ण सोया असे वेगवेगळे वाहन विकसित केले. त्याचप्रमाणे यंत्र आपण विकसित केले, जीबीएफची पद्धत असेल. त्याचप्रमाणे महत्त्वाचं म्हणजे डाळमिल, डाळमिल हे मोठ्या प्रमाणात उपलब्ध करून ते ऑइल मिल असेल, डाळ मिल असेल, गर काढणे यंत्र असेल, असे अवजारं आपण विकसित केले, यंत्र विकसित केले आणि त्यामुळं आपल्या महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेमध्ये भरीव असे योगदान आपल्याला देता आलं. सहा व्हरायटी आणि एक यंत्र काढलं तर ह्या संशोधनामुळे महाराष्ट्र शेतकऱ्याला आठ हजार कोटी रुपये फायदा या संशोधनामुळे झालेला आहे. असं भरीव काम विद्यापीठाने गेल्या पंचावन्न वर्षामध्ये आपल्या केलेलं आहे. त्याचप्रमाणे विस्ताराच्या क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या विद्यापीठ मागं नाही. विदर्भातील अकरा जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या संशोधन केंद्र, के व्ही के असतील, ए टी एस असतील, त्या ठिकाणी आपण चालू केलेले आहेत. त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांना तंत्रज्ञान पोहोच करायचं काम केलं जातं आणि त्याचप्रमाणे त्यांचे फीडबॅक घेऊन संशोधनाला दिशा देण्याचं काम केलं जातं. त्याचप्रमाणे विद्यापीठामध्ये एकोणतीस P D Q sale counter आपण चालू केलेले आहेत. ज्या शेतकऱ्यांनी उत्कृष्ट असं काम केलं, आपलं तंत्रज्ञान वापरून स्वतःचं उत्पन्न वाढलं, गावाचं उत्पन्न वाढवलं, त्या शेतकऱ्याचा सन्मान म्हणून. त्याचप्रमाणे माजी विद्यार्थी त्यांनी उद्योग क्षेत्रामध्ये कृषी उद्योग उभे केले, स्वतःचा उद्योग उभा करत असताना त्याला फायदा करून दिला. प्रत्येक महिन्याला दोन आयडियलचा आम्ही सन्मान करतो आणि त्याचे पोस्टर सगळ्या विद्यापीठाच्या ज्युरिडिक्समध्ये लावले जातात आणि त्यामुळे शेतकऱ्यांना आणि त्या अल्युमिनींना आमची प्रेरणा मिळते.
त्याचप्रमाणे मॉडेल व्हिलेजची संकल्पना विद्यापीठाने अकरा जिल्ह्यामध्ये विदर्भामध्ये राबवली. विदर्भातील प्रत्येक जिल्ह्यातील एक गाव, इंटेरियर असलेलं एक गाव घेऊन त्या गावाचा आपण बेसलाईन सर्व्हे केला. दर महिन्याच्या पहिल्या मंगळवारी आपण त्या ठिकाणी जातो, आपलं इंटरव्हेन्शन देतो आणि त्या गावाचं उत्पन्न तीन वर्षामध्ये दोन पटीनं वाढवायचं आपण उद्देश ठेवलेला आहे. त्यामध्ये आदरणीय मोदी साहेबांनी आपल्याला डबलिंग फार्मर इन्कमचे तीन सूत्र आपण घेऊन चाललेलो आहोत. त्यामध्ये पहिलं सूत्र आहे उत्पादकता दुप्पट करायची, म्हणजे तेहतीस टक्के गाव उत्पन्न शेतकऱ्याचं वाढतं. उत्पादन खर्च पन्नास टक्क्यांनी कमी करायचा, म्हणजे तेहतीस टक्के उत्पन्न वाढतं. उत्पादन खर्च कमी करायचा असेल तर मॅकॅनायझेशन आहे, मायक्रो इरिगेशनचा वापर आहे, ड्रीपचा वापर आहे, विडीसाईडचा वापर आहे, त्यामुळे उत्पादन खर्च आपला कमी होऊ शकतो. तिसरं सूत्र आहे production to marketing chain develop करायची, विक्री व्यवस्था करायची, गावाचा ब्रँड डेव्हलप करायचा, त्यामुळं त्या ठिकाणी आपलं तेहतीस टक्के उत्पन्न वाढतं. हे शंभर टक्के उत्पन्न वाढीचे तीन सूत्र आपण घेऊन चाललो आणि त्याला एकात्मिक शेती पद्धतीचा आपण जोड दिलेला आहे. एकाच पीक न घेता कॅश क्रॉप पाहिजे, सिरियल क्रॉप पाहिजे, पल्सेस पाहिजे, ऑइलसीड पाहिजे, भाजीपाला पाहिजे, फळं पाहिजे. त्याचप्रमाणे ॲनिमल कॉम्पोनंटमध्ये डेअरी, पोल्ट्री, गोटरी, फिशरी, सेरिकल्चर हे कॉम्पोनंट प्रत्येक शेतकऱ्याच्या याच्यामध्ये पाहिजेत आणि वेगवेगळ्या पद्धतीने त्या शेतकऱ्याला उत्पन्न मिळतं. त्यामुळे शाश्वत शेती म्हणतो ती शेती आपल्याला शेतकऱ्याला करता येते. शाश्वत शेती, संपन्न शेती हे आपले ध्येय आहे. गावखेड्याचा विकास हा देशाचा विकास आणि त्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातील सारी विद्यापीठं ते प्रयत्न करत आहेत. शेतकरी हा केंद्रबिंदू मानून संशोधन, शिक्षण, विस्तार आणि बीजोत्पादन हे विद्यापीठाचे मॅन्डेट आहेत.
कृषी विद्यापीठातून शिक्षण घेऊन किंवा आधुनिक कृषी तंत्रज्ञान आत्मसात करून युवा पिढी शेती क्षेत्राकडे वळत आहे. आपल्या राज्यात शेतीच्या विकासात महिलांचा वाटाही खूप मोठा आहे. कृषी क्षेत्रात पदव्युत्तर शिक्षण घेतलेल्या पुणे जिल्ह्यातील बारामती तालुक्याच्या सोनकसवाडी येथील प्रगतिशील शेतकरी आणि उद्योजिका स्वाती अरविंद शिंगाडे यांची यशोगाथा ऐकूया त्यांच्याच शब्दात.
मी कृषीमध्ये गेल्या पंधरा सोळा वर्षामध्ये काम करतेय आणि हे करत असताना लागवडीपासून ते प्रोसेसिंग आणि ब्रँडिंग पर्यंतचा हा पंधरा सोळा वर्षाचा प्रवास खूप मोठा होता. खडतरही होता म्हणावा लागेल, पण यश देणारा देखील होता. आज कृषी दिनानिमित्त मला सांगावंसं वाटतं, युवा पिढीला माहितीच नाही की कृषी क्षेत्र हे उद्योजकांसाठी स्काय is the limit क्षेत्र आहे. परंतु आपल्या नवीन युवा पिढीला अजून तितक्या पद्धतीने माहिती नाहीये की कृषीमध्ये खूप साऱ्या संधी आहेत ज्या एक उद्योजक घडवण्यासाठी गरजेच्या असतात. एम एस सी ॲग्रिकल्चरचं शिक्षण याचा बेस घेऊन मी कृषी क्षेत्रामध्ये काम चालू केलं. आज माझं एक प्रोसेसिंग युनिट आहे आणि भारतातच नव्हे तर भारताबाहेर देखील आम्ही गुळ आणि गुळाचे पदार्थ पाठवतो. लोकांची जशी नीड आहे तसं आपण कृषी उद्योजकांनी सुद्धा आपल्या प्रक्रिया उद्योगांमध्ये बदल केले पाहिजेत. युवा पिढीने ह्या क्षेत्रामध्ये एक चांगली संधी म्हणून बघायला पाहिजे. कृषीमध्ये सगळा सहभाग हा महिलांचाच असतो. खरं पाहिलं तर शेती ही महिलाच चालवतात, परंतु खूप कमी महिला असतात की ज्या बोटावर मोजणाऱ्या माझ्यासारख्या काही महिला असतात की त्या त्यांची ओळख सांगू शकतात की मी कृषी उद्योजिका आहे म्हणून.
मी एवढं मोठं युनिट चालू केलंय, पण पॅकेजिंग, क्वालिटी, प्रोडक्शन या प्रत्येक क्षेत्रामध्ये मला महिलांची गरज पडते. अगदी ऊसाच्या लागवडीपासून ते ब्रँडिंग, मार्केटमध्ये आणि एक्सपोर्टसाठी पाठवणाऱ्या मालामध्ये प्रत्येक ठिकाणी मला महिलांचा सहभाग लागतो आणि तो खूप उत्कृष्ट असतो. म्हणून प्रत्येक क्षेत्रामध्ये महिलांनी आपलं नाव जसं कमवलं तसं कृषीमधल्या महिलांनी सुद्धा पुढे येऊन उद्योजिका बनल्या पाहिजेत. मला राज्यातले नव्हे तर सेंट्रलचे सुद्धा खूप सारे अवॉर्ड्स मिळाले, पण एका महिलेसाठी आणि एक कृषी उद्योजिका म्हणून मला घर सांभाळून मुलांचं चांगलं फ्युचर करून मी माझा उद्योग उत्कृष्टरित्या बघत असताना सुद्धा मी समाजासाठी काहीतरी करू शकते याचा मला सार्थ अभिमान आहे. युवा पिढी, बी एस सी ॲग्री झालेली मुलं असू देत किंवा नवीन पिढीला उद्योग करायचा आहे, पण कृषीकडे उद्योगाच्या दृष्टीने कोणीच पाहत नाही. पण हे एक स्काय is the limit असणारा असं क्षेत्र आहे. प्रत्येक गोष्ट आपण कंपनीमध्ये किंवा मशिनरीने उत्पादित करू शकतो, पण खाण्यासाठी लागणारा माल हा उगवावाच लागतो, तो शेतीतूनच येतो आणि त्याच्यावर प्रक्रिया होऊन तो उद्योजकच जगाच्या भूक भागवण्यासाठी प्रयत्न करू शकतो आणि त्याचाच सर्वात मोठाचा हिस्सा असतो. त्यामुळे कृषी क्षेत्र हे उद्योगासाठी, लोकांच्या राहणीमानासाठी सुद्धा अत्यंत उत्कृष्ट आणि महत्त्वाचं क्षेत्र आहे.
शेती आता व्यावसायिक दृष्टिकोनातून करण्यासाठी शेतीत यांत्रिकीकरण होणं गरजेचं आहे. भाताच्या ट्रे नर्सरी पद्धतीचा प्रयोग यशस्वी करून दाखवला आहे पालघर जिल्ह्याच्या वाडा तालुक्यातील सांगे गावचे प्रगतिशील शेतकरी कृषीरत्न प्राप्त अनिल पाटील यांनी.
कोकण कृषी विद्यापीठ असं म्हणतंय की पासष्ट टक्के खर्च हा मनुष्यबळावर होत असतो, तो आपल्याला कसा वाचवता येईल या दृष्टीने आम्ही भातशेतीचं यांत्रिकीकरण म्हणून नवीन प्रकल्प चालू केला. त्या अनुषंगानं ट्रेमध्ये भाताचं रोप तयार करणं, पंधरा ते सोळा दिवसात तयार झालेलं रोप यांत्रिकी पद्धतीने चिखल करून त्याच्यामध्ये लागवड करणं, अशा पद्धतीने केल्यामुळं आम्हाला जो उत्पादन खर्च आहे तो उत्पादन खर्च निम्मा झाला. आणि आपलं उद्दिष्ट आहे शेतकऱ्यांचं की आपल्याला उत्पन्न डबल मिळालं पाहिजे, तर त्या दृष्टीने उत्पादन खर्च कमी करणे हा एक पर्याय त्याच्यातून दिसून आला आणि त्याच्यासाठी आम्ही हे सगळं यांत्रिकीकरण केलं. अशा प्रकारे जर आपण शेतीमध्ये बदल केला, श्रम वाया घालवण्यापेक्षा जर तिथे आपण यांत्रिकीकरण केलं तर निश्चितच आपल्याला त्याच्यापासून आपलं उत्पन्न वाढेल आणि आपल्याला शेती करायला हुरूप मिळेल. आणि तरुण कदाचित याचीच वाट बघतायत आणि त्यांना मी निश्चितच असं आवाहन करतो की यांत्रिकीकरणाकडे वळा आणि आपली शेती समृद्ध करा.
राज्यातील शेतकरी एकीकडे यांत्रिकीकरणाकडे वळत आहेत, तर दुसरीकडे काही शेतकऱ्यांचा पारंपरिक सेंद्रिय शेतीकडेही कल वाढतो आहे. सेंद्रिय शेतीसाठी लागणाऱ्या निविष्ठांबद्दल मार्गदर्शन करत आहेत नाशिक येथील यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठाच्या कृषी विद्याशाखेचे निवृत्त संचालक आणि मेघालय येथील जैवविविधता विकास प्रकल्पाचे वैज्ञानिक सल्लागार डॉक्टर सूर्या गुंजाळ.
की आजकाल सेंद्रिय शेतीचा फार मोठ्या प्रमाणावर विचार सुरू झाला आहे. याचं कारण असं की रासायनिक शेतीचे जे दुष्परिणाम आहे हा सर्वांच्या डोळ्यासमोर यायला लागले आणि त्याच्यातून जी जमीन, हवा, पाणी आणि निसर्गाची जी ऱ्हास झाला आहे याच्यावर उपाय म्हणून सेंद्रिय शेतीकडे शेतकरी वळू लागलाय. आपण सर्व शेतकरी बांधवांनी सेंद्रिय शेतीकडे वळण्याचा प्रयत्न करावा, म्हणजे भविष्यातील शेती ही आपल्याला निरोगी अन्नधान्य उत्पादित करून देऊ शकेल. आता प्रश्न असा आहे की रासायनिक खतं आणि कीटकनाशकं जर वापरायची नाहीत तर कशा प्रकारची शेती करायची हा प्रश्न शेतकरी बांधवांच्या डोळ्यासमोर येतो. यासाठी मी असं म्हणेल की त्यांनी सेंद्रिय निविष्ठांचा वापर केला पाहिजे आणि या सेंद्रिय निविष्ठा घरच्या घरी किंवा शेतावर आपल्याला तयार करता येतात. उदाहरणार्थ जैविक खते ही जर आपण वापरली तर जमिनीतील सजीव सृष्टी पुनर्जीवित होते आणि ही सजीव सृष्टी पिकांना अन्न उपलब्ध करून देते. उदाहरणार्थ जीवामृत, हे जीवामृत जर शेतीमध्ये वापरलं तर त्या पिकाला जवळपास सोळा प्रकारचे अन्नद्रव्य जमिनीतून उपलब्ध होऊ शकतात. याचबरोबर समजा पिकावर कीड आणि रोग आले, साधारणपणे सेंद्रिय शेतीत कीड आणि रोग येत नाहीत, कमी प्रमाणात येतात, पण त्यांचाही बंदोबस्त करायचा असेल तर आपल्याला निमार्कासारखे वनस्पतीजन्य कीटकनाशक, त्याचबरोबर अग्निअस्त्र ज्याच्यामध्ये मिरचीचा आणि लसणाचा वापर करता येतो, त्याचबरोबर कडू आणि उग्र वनस्पतीचा वापर करून आपण ब्रह्मास्त्र तयार करू शकतो आणि या ब्रह्मास्त्राचा वापर करून पिकावरील किडी आणि रोगाचं नियंत्रण आपण करू शकतो. याचबरोबर अनेक प्रकारची औषधं आणि कीटकनाशकं ही आपल्याला घरच्या घरी तयार करता येतात. यापुढे आपण सेंद्रिय शेतीचा विचार करावा आणि रासायनिकचे जे दुष्परिणाम आहेत त्याच्यापासून दूर जाण्याचा प्रयत्न करावा.
सेंद्रिय शेतीबरोबरच राज्यातील शेतकरी कृषी पर्यटन व्यवसायाकडे सुद्धा वळत आहेत. भारत देशात महाराष्ट्र राज्य हे कृषी पर्यटन चळवळ सुरू करणारं पहिलं राज्य आहे. कृषी पर्यटन आणि सगुणा रिजनरेटिव्ह तंत्रज्ञान अर्थात एस आर टी बद्दल सांगत आहेत रायगड जिल्ह्यातील कर्जत तालुक्यातील नेरळ इथले प्रगतिशील शेतकरी, कृषीरत्न पुरस्कार प्राप्त शेखर भडसावळे.
या देशाचा, महाराष्ट्राचा प्रत्येक शेतकरी हा आनंदी आणि पूर्ण स्वावलंबी झाला पाहिजे, आत्मनिर्भर, म्हणजे त्याचं परावलंबित्व संपलं पाहिजे आणि तो अत्यंत आत्मविश्वासू झाला पाहिजे. आणि ह्याच्यासाठी आम्ही आमच्या इथे प्रयोग करत असतो. आमच्या इथल्या प्रयोगामधले दोन प्रयोग प्रत्येक शेतकरी वापरू शकतो. एक म्हणजे कृषी पर्यटन. तर कृषी पर्यटन म्हणजे स्वतः शेतकऱ्याने आपल्या फळत्या फुलत्या शेतावरच आयोजित केलेलं आनंददायी शिक्षण व मौज यांचा सहज सुंदर मिलाफ म्हणजे कृषी पर्यटन. आणि कृषी पर्यटनाच्या माध्यमातून शेतकऱ्याला प्रतिष्ठा मिळावी, शेतकरी आनंदी व्हावा आणि शेतकऱ्याला आत्मसन्मान मिळावा, हे आमचं त्या कृषी पर्यटनातलं मुख्य ध्येय आहे. कृषी पर्यटनामधून पैसे सुद्धा मिळतात, नाही असं नाही, परंतु ते आपलं दुय्यम ध्येय असलं पाहिजे. आता दुसरं आम्ही तंत्र जे विकसित केलेलं आहे त्याचं नाव आहे Saguna regenerative technique, S R T. Saguna regenerative technique म्हणजे असं की जमिनीवर नांगरणीचे अत्याचार न करता, परत परत जमीन न नांगरता जी शेतीची पद्धत आहे विकसित केलेली त्याला शून्य मशागत शेती तंत्र असंही म्हणतात. तर असं हे जे एस आर टी तंत्र आहे ते जरी भातासाठी विकसित केलं गेलं तरी आता ते शेतीमधल्या निरनिराळ्या वीस पंचवीस पिकांसाठी आणि महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यांमध्ये अत्यंत यशस्वी झालेलं आहे. त्याच्यामुळे पीक घेण्याचा जो खर्च आहे निम्मी होतं आणि शेतकऱ्याला खूप आनंद मिळतो. त्याचं जे पीक आहे, वातावरणामधले बदल आहेत, त्या बदलांचा कोणताही दुष्परिणाम न होता जास्त चांगल्या रीतीने जास्त चांगलं उत्पन्न होतं आणि त्याची भूमाता ही जास्त सशक्त होते. तर असे ही दोन तंत्र आहेत, म्हणजे एक कृषी पर्यटन आणि दुसरं एस आर टी. या दोनही तंत्रांचा अभ्यास तुम्ही मंडळी करत राहा.
कृषी पर्यटनाबरोबर इतरही अनेक शेतीपूरक व्यवसाय आहेत. ते जर शेतकऱ्यांनी जोडधंदा म्हणून केले तर शेतकऱ्यांची आर्थिक परिस्थिती उंचावायला नक्कीच मदत होईल. वर्तमान परिस्थितीत शाश्वत शेतीसाठी शेतकऱ्यांनी कोणत्या बाबींकडे विशेष लक्ष द्यायला हवं याबाबत मार्गदर्शन करत आहेत माजी कुलगुरू आणि माजी कृषी आयुक्त भारत सरकार डॉक्टर चारुदत्त माई.
आज शेतकऱ्याला जे एक महत्वाचा जो इश्यू आहे तो म्हणजे महाराष्ट्रामध्ये साधारणतः ऐंशी टक्के शेतकरी हे दोन हेक्टर अडीच हेक्टरच्या खाली जमीन धारक आहेत. म्हणजे आता या जमिनीवर धारक आपण जे काही उत्पन्न काढतो त्याच्यावर एक कुटुंबाची व्यवस्था कदाचित होऊ शकणार नाही. म्हणून आपण काय सांगतो त्यांना की तुम्हाला या पिकांमध्ये एकतर विविधता आणणं हा एक महत्वाचा भाग आहे. म्हणजे नुसतंच एक प्रकारचं पीक घेतलं, समजा यांनी कॉटन घेतलं आणि कापसाचं असं नुकसान झालं एका वर्षी पूर्ण झालं तर शेतकऱ्याच्या हाती काहीच लागत नाही. त्यामुळे आपल्या जमिनीमध्ये विविधता आणणं आवश्यक आहे. म्हणजे तुम्ही निदान दोन तीन पिकं घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर जोडधंदे तुम्हाला त्याची गरज आहे आणि या जोडधंद्यामध्ये जसं आता कोणी मशरूम लागवड करते, कोणी सिरिकल्चर करते, कोणी रेशीम उद्योग करतो, कोणी डेअरीचा उद्योग, कोणी आणखी बकरी पालन करते, कोण कोंबडी पालन करते, मत्स्यपालन करतात, अशा अनेक उद्योग आपण या शेतीला जोडू शकतो. म्हणजे जोडधंदे जे आहे ते एक महत्वाचा भाग आपल्या या आता नवीन या प्रणालीमध्ये निर्माण होणार आहे. याचा फक्त एवढाच अर्थ होता की एखाद्या पिकाचं नुकसान झालं तर दुसऱ्याकडे तुम्हाला त्याच्यावर अवलंबून राहता येऊ शकतं. आता ह्या सगळ्या प्रणालीमध्ये सरकारमार्फत अनेक प्रकारचे आपण त्यांना सपोर्ट करतो आहे.
शेतकऱ्यांना निविदामध्ये आपण सपोर्ट करतोय. याचा जास्तीत जास्त आपल्याला फायदा घेणं आवश्यक आहे. आता आम्हाला एक नवीन असा प्रश्न पडतो पुष्कळ वेळा की एक ज्याच्याकडे फक्त दोन चार एकर जमीन आहे त्याला ट्रॅक्टर परवडत नाही. मग आज आमचे जे युथ आहेत ज्यांना आज नोकरी नाही, बेकारी आहे आणि ते नोकरीच्या शोधात आहेत, अशांनी जर आपण एखादं थोडंसं कस्टम हायरिंग सेंटर ज्याला म्हणू आम्ही, की काही अवजार ठेवले, बरं याच्यासाठी देखील आपल्याला सरकारकडनं अनुदान वगैरे मिळू शकते. तर हे अवजार ठेवल्यानंतर तुम्ही त्या त्या खेड्यामध्ये शेतकऱ्यांचे कामं करून तुम्ही त्याचं नांगरण देऊ शकता. आत्ताच आम्हाला असं कळलं की नवीन प्रकारचा जो ई ट्रॅक्टर आलाय त्या साधारण तुम्हाला तीनशे रुपयात एक एकर नांगरून मिळू शकते. म्हणजे आता नांगरट आहे, पेरणी आहे, काढणी आहे, फवारणी आहे, त्याच्यासाठी ड्रोनचा वापर आहे. हे सगळ्या गोष्टी आज आमचे जे युथ मंडळी आहेत हे या शेतकऱ्यांना इनपुट्स मार्गदर्शन करू शकतात आणि यांना ह्या गोष्टी देऊ शकतात, म्हणजे जेणेकरून सगळ्या प्रकारच्या सुविधा तुम्हाला उपलब्ध होतील. आज आता शेतीमध्ये आमूलाग्र बदल होत चाललेला आहे शेतकरी मित्रांनो, या बदलाला आपल्याला तोंड देणं आवश्यक आहे. म्हणून मी जसं सांगितलं की नवीन प्रकारचं संशोधन करून जैवतंत्रज्ञान वापरून दोन तीन वर्षात नवीन व्हरायटी आम्ही आणू शकतो. हे जे नवीन युग आहे याच्यात ए आय आलंय, आर्टिफिशियल इंटेलिजन्स म्हणतात, I O T आलं, इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी, या सगळ्याचा फायदा आमच्या शेतकऱ्यांना मार्गदर्शन होण्यामध्ये.
कृषी विकासाच्या माध्यमातून अन्न शृंखला अबाधित राखणं गरजेचं आहे. अन्न शृंखलाच जर मोडली तर समाज उद्ध्वस्त व्हायला वेळ लागणार नाही. कारण शेती आणि तिच्याशी निगडीत गोष्टी ही आपल्या जीवनाची खरी अमूल्य संपत्ती आहे. जलमृदा देई कृषीधनाला आसरा, कृषीधन देई सर्वांना आसरा.
कृषीधन अनमोल धन हे महाराष्ट्र कृषी दिनानिमित्त रूपक आपण ऐकलत. लेखन महंमद जावेद शेख, निवेदन दिनेश अडावदकर, निर्मिती सहाय्य मंगला चव्हाण आणि सुवर्णा कुलकर्णी. विशेष आभार सूरज गोळे यांचे. सादरकर्त्या संघमित्रा भंडारे. ही AKASHVANI MUMBAI केंद्राची निर्मिती होती.